सराईत मोटारसायकल चोरटा अक्षय शेलार जाळ्यात, पंधरा मोटारसायकलींसह दहा लाखाचा मुद्देमाल जप्त, कोल्हापूर एलसीबीची मोठी कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने वाहन चोरीच्या मालिकेवर मोठी कारवाई करत सराईत चोरटा अक्षय शेलार, वय पंचवीस, राहणार इचलकरंजी याला अटक केली असून त्याच्याकडून तब्बल पंधरा चोरीच्या मोटारसायकलींसह दहा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे मोटारसायकल चोरीचे तब्बल दहा गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी वाहन चोरीचे गुन्हे रोखण्यासाठी व उघडकीस आणण्यासाठी विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पथक कार्यरत होते. तपासादरम्यान पोलीस अंमलदार प्रवीण पाटील, दीपक घोरपडे व सत्यजित तानुगडे यांना अक्षय शेलार शाहू टोलनाका परिसरात असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने सापळा लावून त्याला अटक केली. तपासात शेलारने पन्हाळा, शाहूवाडी, इचलकरंजी, जयसिंगपूर, गडहिंग्लज तसेच रत्नागिरीतील राजापूर आणि सिंधुदुर्गातील कुडाळ येथे मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून कायदेशीर प्रक्रियेतून पंधरा मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत. दरम्यान त्याचा साथीदार विजय गुरव, राहणार शिरगाव, तालुका शाहूवाडी याचा शोध पोलीस घेत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.